काय म्हणतो बागी बोरा कोण ऐकून घे. हा. हम्म. एखादं रोजचं काय पोट म्हणलं, एखादं रोजचं नाही पोट. आमचं उपटायला गोळा करायला.
कोण ऐकलं ना ऐकलं त्याने काय व्हायचं?
काय
वावर इकाची किती तरी बट्टीच नऊ घेऊ काय.
तेवढा नाही याच म्हणजे दुसरे म्हणजे सगळं त्यांचं काय गावाच्या गावठीला वाडा आहे. अ ते आपू येसलं होतं ते. हा. हम्म.
आम्ही जेवण करतो मित्रांनो
हो, चांगलं दिलं ना राव.
अंधाऱ्यामध्ये.
तिथं लय वाढायचं का काय नाही.
आमच्याकडे लाईट नाही. मेंढ इकडे बसलेली,
हम्म.
मागे कंपनी, त्याचा लाईट दिसत असेल तुम्हाला.
हा, आणि जुगराचा वाडा बी तर तिथंच जायला होता ना मग आपल्या जुगरीचा. नाही, पहिले मेललेला होता ना मग.
सगळे अनपडच मित्र आहे का राव?
मेललेला.
एखादा मेसेज करा ना.
हा.
मागं उस एक महिना लागन तुला खायला.
कोणता मेसेज करा राव.
हम्म.
बावड्याच होय.
ले रे मना करते मेसेज.
हा, आमच्या घरी तसंच गोळा गाळा
बोल
जय मल्हार,
करायचा रोज.
ना, बोल, लाईव्ह बोल,
जय मल्हार भावांनो,
हम्म, इथं आणलं दोन एक रोज.
सांग ना, बोल ना मस्त.
जय मल्हार भावांनो, मेसेज पाठवा आम्हाला.
ते मगन भाऊचे काय जरा आमच्या मध्ये पाच सहा.
आमच्या भावाची फार तळमळ झालेली आहे, मेसेज या करता.
हा. हम्म, थोड्याला थोडं.
शहादा रोड, सारंगखेडा,
हो, त्याच्या
तर मित्रांनो, आम्ही आज नंदुरबार जिल्हा तालुका शहादा या गावी आलेलो आहेत.
परकसा,
तिथं आमचा वाडा आलेला आहे.
हम्म.
आंध्र हव्यावर
ते दोन तीन
गोडे बिडे लागले
तुम्ही चेतक
कुठं जाते ते बाय तीच तर त्यांच्या घरची चार, आमच्या
तर सांगा तुम्हाला.
तुम्ही तीनशे पन्नास वर्षाचा चेतक फेस्टिवल बाजार प घोडे बाजार बघण्यात बघण्यासाठी या येण्याचा असं याचा असेल तर या.
घरची चार. मग
सारंगखेड्याचा बाजार बघायचा असेल तर आम्हाला मेसेज करा.
तर मित्रांनो, फार इथं साडेतीनशे वर्षापासून चालवलं चालू असलेला हॉर्स आपला म्हणजे अश्व घोडे बाजार.
नाही या तिकडं मोबाईल मध्ये बोलते तर आमचा एडीओ पकते का तुम्ही? म्हणलं एडीओ करीला पकते तर या.
इथं आहे मित्रांनो.
हा बनलं तिची.
मिनिमम ते एक वर्ष, एक वर्ष म्हणतो, एक महिनाभर चालत असते ते.
आकुशाच्या आकुशा बरं आहे का? आकुशाला विसरूनच जातो.
इथं आमच्या बाजूला, आमच्या वाड्याच्या बाजूला गाव आहे ते सारंगखेडा. या आपल्या महाराष्ट्रात अस्व गोड्यांपासून फार फेमस गाव आहे ते.
हा मग घेऊन यायची ना तिकडून.
आत्ताच आम्ही पंधरा लाखाचा घोडा घेतला राव
मित्रांनो, इथं म्हणजे अनेक
सारंगखेड्यातून. आत्ताच इथं शेदी हव्याने आणलाय.
इथं फार मोठे मोठे ऍक्टर येतात घोडे घेण्यासाठी.
हम्म. हो गाडी नाही येत मग गोडा येते.
आम्ही त्याच रोडावर आहेत.
गाडी नाही येत मग गोडा घेतला ना.
घोडा घेतला ना पंधरा हजार पंधरा लाखाचा म्हणाव.
हो मित्रांनो,
हो
कोणतं मॅसेज पाठवा.
हो.
आम्हाला अंधारात दिसणार ना, तुम्हाला दिसत नसतील आम्ही.
अरे बया शेद्याने पळत ना.
मित्रांनो, आमच्या वहिनीला तिच्या माहेराचा फोन येईल, फार
मला शेद्यात लय पळत शेद्याने गोड.
फार गुदगा येतोय,
फार हसू येतोय तिला.
फार गुदगा येतोय. तिकडचा फोन आले त्यामुळं.
तिच्या माहेराचा उद्या एकतीस डिसेंबर आहे.
मग ते तर म्हणतो गोड चांगला पळत, मला चांगलं पळत बुवा असं.
एकतीस डिसेंबरचा आहे आज माल, एकतीस डिसेंबरचा आहे.
तर मित्रांनो, उद्या एकतीस डिसेंबरला इंग्रजांचा आपल्या दावा आहे.
बया
तर उद्या चांगले एन्जॉय करा तुम्ही पण, मौज मस्ती करा.
अहो गाडी नाही येत म्हणून गोडा घेतला ना.
उद्या आपले इंग्रज मेलेत, इंग्रजी महिन्याचा पहिला दिवस येणार आहे.
चेतक गोडा.
हप्त्यावर घोडा घेतला,
त्या गोड्याचं नाव चेतक आहे, चेतक.
तर त्यांच्या मरण्याचा आपो उद्या तुम्ही जश्न बनवा.
गण दहा लाखाचा आहे.
हप्त्यावर दहा लाखाचा आहे ना
आपला नवीन वर्ष असतो गुढीपाडव्याला.
हा
हप्त्यावर.
तर उद्या हे इंग्रज मेलेत म्हणून त्याच्या नावाचा एकतीस
पाच वर्ष हप्ता भरायचा.
घेऊन
डिसेंबर असतो.
हम्म.
हम्म.
इंग्रजाचा नवीन वर्ष येतो.
पन्नास पन्नासचा,
ते पाच वर्षाचा काय आला मग?
पण आपल्या महाराष्ट्राचे सगळे लोक
दहा लाखाचा किती वर्ष झाली?
पन्नास पन्नासचा.
त्या दिवशी फार एन्जॉय करतात.
हम्म हप्ता.
पण आपल्या नवीन वर्षाला आपण सगळे एन्जॉय करत नाही.
हम्म.
ऐ दे ग जेवाय दे ग.
हाव.
मित्र पळून गेलं लाईव्ह वरलं.
लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटी बटन दाबा.
मित्र
तिकडं ते व्हिडिओ बनवते तर.
तिकडे आमचा साल आहे बोलतोय, तो लाईव्ह चॅट करत नाही आमच्या सोबत.
आमच्या चॅनल वर उभत राहा तुम्ही.
मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल आम्ही लय अनपढ आहेत, इतकं अनपढ नाही आहेत आम्हाला.
नाही तो आकुशा म्हणे बघत होता ना ते आमचा व्हिडिओ पगले बारी बारी.
तुम्ही मेसेज मधून बोलू शकता आमच्या सोबत.
हॅलो, बरं आहे चिमाया का नानी बाई? हा बरं आहे ना त्या वालं. बोल ना ग.
हो दोस्ताहो, तुमचं झालं का जेवण बिवण?
बरी आहे तब्येत पाणी? चिमान त्यो
का तुम्ही आज पक्का उपाशी राहा? उद्या एकतीस डिसेंबर आहे, फार मजा करून घ्या एकतीस डिसेंबरला.
बरं आहे. नियम बोलून आहे काय मग? हो खाऊ राहिली.
उद्या इंग्रजांचा दावा आहे म्हणून. तर मित्रांनो, आम्ही पण उद्या एकतीस डिसेंबर
खाऊ राहिली.
चला रे, चला ना रे उपटा
साजरी करणार आहेत, फार नाचणार आहेत,
हॅलो, काय रे चिमा, बरं आहे?
पट.
इंग्रज मेले आहेत म्हणून. आता आम्ही जेवण बिवण करून
बरं आहे ना.
अ
हा
कपाशाच्या काड्या
मित्रांनो,
भाऊ बघ ना रोज
उपटाया जाणार आहेत.
उपटा निघून यावा.
उठून उठून.
मन बोल रहा का?
बरं आहे. बरं आहे ना भाऊ. गोडा गेली आता तुला भेटाय गोड्या येऊ.
आता आम्ही जेवण करून कपाशीच्या काड्या उपडाया जाणार आहेत. जितकं आमच्या मेंढरांनी कपाशी खाली असते तितकं ते काड्या उपडणं पडतात आम्हाला.
हॅलो हॅलो, बोलणार भाऊ. बोल बोल. हा हॅलो, खरंच घेतला ना.
गोडा घेतला आम्ही, तीन लाखाचा गोडा घेतला सारंगखेड्यातून.
तीन लाखाचा. दीड लाखाचा नाही रे, तीन लाखाचा.
तीन लाखाचा नाही रे, दहा लाखाचा आहे. दोन पन्नास पन्नास हजार हप्त्यावर भरायचे.
तर मित्रांनो, कोणच मेसेज पाठवा ना मला.
बोला ना काय फायदा.
त्यात पकडा पण मेसेज, मेसेजचं ऑप्शन येतं का नाही? कट कर, गंध झालं ठेव,
मेसेजच कसलं
मी सांगतो तुला. ते लाईव्ह जा, ते कट करून बोल.
मग आलो करून तर ठेवायला लावून.
ते मला लाईव्ह जा, एक मेसेज पाठवलं तर
ती लाईव्ह कुठं येतो
डेटा बंद करून दिला.
तरी मग इंस्टाग्राम काही चालत हो.
इंस्टाग्राम तर चालत ना बघ, बघ ना. हँग मोबाईल. हाय दोस्त हो, बघ तिकडं ऐकू येतं ना.
राम राम.
राम राम मंडळी, नमस्कार.
बघ रे, हे बघ, राम राम आला. चालू आहे रे.
जय मल्हार भावांनो.
इतकं वाजत.
नव्या सालाचा जय मल्हार भावांनो.
हॅपी न्यू इयर मित्रांनो. मित्रांनो, सगळे अनपड मित्र वाटतं माझे.
बाळ मामाची आरती उरायली. हो, बाळ मामाचं आहे काय नो रे ऊन हे बघ लायक हो हे ठेवायला.
हो.
आणि हे
दुसरं दुसरं लाईव्ह. सोळा जण राहिले.
काळं जरा आलं.
जाऊ दे.
काय कामाचं.
एखादं मॅसेज पाठवत नाही.
जाऊ.